त्यांना महिना संपायच्या आधी लाभार्थी ज्या लाडक्या बहिणीच्या आहेत त्यांना प्राप्त होईल अडीच लाखाच्या संदर्भात अडीच लाखाच्या आत अडीच लाखाचं ज्यांचं उत्पादन आहे काही भेटत तुम्ही मला वाटते सुरुवातीपासून या योजनेच्या संदर्भामध्ये फार गैरसमज हे करून घेतलेले आहेत आपण जर ओरिजिनल जी आर वाचला तर आम्ही दहा वेळा हे आतापर्यंत बोललेलो आहोत आणि जे अर्ज आहेत ना जून महिन्यापासून आलेले का जुलै महिन्यापासून त्याच्यातच ज्या अडीच लाखाच्या कमी उत्पन्नाचे आहेत त्यांनाच हा लाभ मिळ मिळणार म्हणजे हे काही नव्याने काढलेलं नाहीये मला वाटतं तुम्हाला माहितीचा अभाव त्याच्यामध्ये असावा म्हणून हा आपण गैरसमज करण्याचा प्रयत्न करत असाल अडीच लाखाच्या कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांना सुरुवातीपासून या योजनेचा जर आपण ओरिजिनल जी आर वाचला तर आपल्याला लक्षात येईल मी आपल्याला तेच सांगितलं की आपण जर लाडकी बहीण योजनेचा जर शासन निर्णय आपण वाचला जो आम्ही निर्गमित केलेला आहे जो काही ओरिजिनल जो जी आर आहे त्यामध्ये ज्या महिला या इतर योजनांचा लाभ घेत आहेत म्हणजे उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना आहे तर त्यांना पंधराशेचा लाभ हा संजय गांधी निराधार योजनेमधन मिळतोय तर तसाही त्या लाडकी मध्ये त्या पात्र लाभार्थी नाही आहेत ज्या महिला या नमो शेतकरी योजनेतना लाभ घेत आहेत त्यांना हजार रुपये नमो शेतकरीतून मिळत आहेत किमान पंधराशेचा लाभ हा शासनाच्या योजनांमधून त्यांना मिळावा हा दृष्टिकोन आहे त्याच्यामुळे हजार रुपये त्यांना नवो शेतकरी मधून मिळतात आणि पाचशे त्यांना लाडकी मधून मिळतात आणि याच्यामध्ये काही नवीन नाहीये हे जे शासन निर्णय जे ओरिजिनल निर्गमित केलेले आहेत त्यानुसारच आहेत फक्त कुठं ना कुठतरी विरोधक असतील किंवा काही विविध जे काही आर्टिकल असे आले की मग सगळ्यांना असं वाटतं की हे काही नव्याने केलेलं आहे साधारणपणे दोन कोटी सत्तेचाळीस लक्ष लाभार्थी आहेत आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्यावेळेला आम्ही शेवटचा लाभ दिला होता त्यावेळेला दोन कोटी एकतीस लक्ष महिला होत्या त्याच्यामुळे कुठेही कुचराही ही योजना राबवताना होत नाहीये आणि ज्या पात्र महिला आहेत त्यांना लाभ हा व्यवस्थित पद्धतीने सुरू